उपवास म्हटला की साबुदाण्याची खिचडी आठवल्याशिवाय राहत नाही. पण मग ती नक्की खावी तरी कधी? त्यासाठी काही नियम लक्षात ठेवूयात. म्हणजे ऋतुमान स्थिर असावं, रोज कडकडून भूक लागायला हवी, रोजच्या जेवणानंतर गॅसेस, ॲसिडिटी, जडपणा हे त्रास नकोत. असं असेल तर कधीतरी साबुदाण्याची खिचडी खायला हरकत नाही. त्याचबरोबर साबुदाणा योग्य पद्धतीने पचावा ह्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवूयात. म्हणजे साबुदाण्याची खिचडी करताना आल्याचा वापर करूयात. त्याबरोबर दह्याऐवजी सैंधव किंवा काळं मीठ, जिरेपूड घालून ताक पिऊयात, कारण दही उष्ण असतं पण ताक मात्र पित्तशामक आणि पाचक आहे. तसंच सकाळच्या पहिल्या भुकेला साबुदाणा खाल्ला तर योग्य पद्धतीने पचतो. व्यायाम नित्याचा नसला पण किमान चालणं नियमित असलं तर उत्तमच. महत्त्वाचं म्हणजे बाजारात मिळणारा साबुदाणा खरंच दर्जेदार आहे का ह्याचा विचार करा आणि मग प्रमाण ठरवा. थोडक्यात काय, पचनशक्तीचा विचार करून साबुदाण्याची खिचडी खावी.